वाढवणा येथील शासकीय गोडाऊनचे निकृष्ट काम सहन करणार नाही, स्वप्नील जाधव.
नमस्कार, मी स्वप्नील अनिल जाधव, उदगीर जळकोट सामाजिक कार्यकर्ता. आज वाढवणा बुद्रुक येथे माझ्या गावात येण्याचा संदर्भ असा आहे की जे गोदाम, जे शासकीय गोडाऊन अन्नधान्य पुरवठा किंवा अन्नधान्य इथनं जातं, त्या त्याचं कामाचं निकृष्ट दर्जाचं काम ज्या पद्धतीने दिसतंय, जिथं सहाच्या वीट लावायच्या तिथं चारची वीट लावली, जिथं तुम्हाला दहाची रिंगा <laughs>
चारचे तर कुठं हर बाबा, एकच इट आहे की चारचे तर कुठं हा.
त्या ज्या पद्धतीने ज्या रिंगा करायच्या असतात कॉलमच्या, त्या रिंगाही कुठं अजिबात त्या रिंगाला कुठलंही माप दिलेलं नाही आहे. आणि एवढं बेकार काम केलं आहे की आत्ताच सांगितलं आमच्या मावशींनी की पहिले शंभर वर्ष टिकल असं ते गोदाम होतं, ते गोदामाला तोडून हे असं पूर्ण हलगर्जीपणाचं काम ह्या शासनाने किंवा प्रतिनिधीने कुणी केलं आहे, कसं आणलं आहे, हे ह्याच्याशी काही कुठल्या जनतेशी किंवा मला घेणं देणं नाही. पण आमच्या गावात जिथं ज्या गावातनं प्रतिनिधी घडला जातो किंवा तो प्रतिनिधी करण्यासाठी उत्साह आहे, एवढं मोठं बारा तेरा हजार लोकसंख्येचं गाव, साडेसात हजार मतदान इथं या गावातनं घेतलं जातं आणि त्याच गावातली परिस्थिती पाहताच प्रत्येकजण बारका ना बारका मुलगा असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, आता इथं आमचे आजोबा आहेत, इकडे माझी मावशी आहे, ह्या सगळ्यांना ते जुनं काम एवढं भारी वाटत होतं आणि आज हे पूर्ण अक्षरशः स्टीलला, ज्या कॉलमला आपण स्टील म्हणतो, ते ग लोखंड असतं पण त्याला स्टील म्हणलं जातं, ते अक्षरशः गंजून गेलेलं आहे. आणि ज्या विटा आहेत, आता अक्षरशः तुम्हाला मी ती वीट दाखवतो, ह्या बांधकामातले ह्या विटा ही चारची वीट आहे आणि ह्या बांधकामाला जो नऊचा आपल्याला बांधकाम करायचं असतं तिथं पूर्णपणे सहाची वीट लावली जायला पाहिजे होती.
हा हाय निघून चालले आता इटा. लेकरं खेळाले तर पडून चाललंय.
आणि मला वाटतं इथं सिमेंट लावण्याच्या अगोदर ह्यांनी राख लावलेली आहे, पूर्ण हे निघून असं पूर्ण पूर्ण बुक्का व्हायला लागला या गोष्टीचा. आणि कुठंतरी ह्याच्यात कुणाचा तरी हात आहे का किंवा काय आहे का ह्याचा तपास केला पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे. आणि जर शासनाने दखल नाही घेतली तर पूर्ण श्रमस्थ ग्रामस्थ वाढवणा बुद्रुक हे सर्व रस्त्यावर उतरतील. आणि असले निकृष्ट दर्जाचं काम जर तुम्हाला करायचंच होतं तर तुम्ही ज्या पद्धतीने काम केलं होतं त्या पद्धतीने तुम्ही त्या कामाचा आराखडा पहिला करायला पाहिजे होता. इथं कमीत कमी असे नुसते कॉलमला बार रव रवले गेले, तिथं कुठे त्याला जॉईंट नाही आहे, आपण त्याला रिंग मारून किंवा आपण त्याला तार लावली जाते, त्या तारला सुद्धा तुम्हाला वाटतंय हे कुठल्याच बाबतीला हे केलेलं नाही आहे. ह्याचं काय कुठलं ग्रेड लावलेलं आहे, ह्याला आर सी एम कुठल्या प्रकारचं लावलेलं आहे, ह्याला कॉलमला आपल्याला कुठलं ग्रेड वापरलं जातं, हे मला वाटतं ट्वेंटी फाय एम ग्रेड आहे का, कुठला ग्रेड आहे त्याला, ह्या कुठल्याही पद्धतीचे यांनी काळजीचं काही केलेलं नाही आहे. एक लात मारलीसुद्धा ते बांधकाम निघून जातं आहे. आणि प्रत्येकजण आणि प सगळेच जण म्हणतात की गुत्तेदारांनी हे केलं, गुत्तेदारांनी ते केलं. मला त्या गुत्तेदाराला सांगायचं आहे, जर काम झेपत नसतील तर उदगीर तालुक्यातनं तुझं नाव बंद कर. विनाकारण आमच्या गावाचं नाव किंवा उदगीर तालुक्याचं नाव तुमच्या अशा गुत्तेदारांमुळे जर खराब होत असेल तर ते कदापि उदगीर अ, सहन करणार नाही ना वाढवणा सहन करणार आहे. जर परत ह्या कामावरती जर चांगल्या दर्जाचं काम नाही झालं तर शंभर टक्के तुमच्या कर्मचाऱ्या, तुमच्या त्या कामगारांना आणि त्या गुत्तेदारांना चपलांनी सटकणार आहे तिथले लोक. एवढंच लक्षात ठेवा, एवढं आव्हान करतोय आणि प्रशासनाने याची काळजी घेऊन, दखल घेऊन एवढं लवकरात लवकर काम.
उदगीर तालुक्यातील मौजे वाढवणा येथे शासकीय गोडाऊनची उभारणी होत आहे, मात्र दुर्दैवाने निकृष्ट काम चालू असल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये निदर्शनास आले आहे. तसेच ग्रामस्थांनी देखील या संदर्भामध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
शंभर वर्षाचं गोदाम होतं साहेब हे, तर ड- डंक नव्हता आणि ह्यो काही म- माती घातल्याने बा घालाल्या सिमेंट. लेकरं खेळा तर लेकरं पडलाल्यात वर. काय हे समजाच पडला आलंय.
हे सर्व चित्र पाहिल्यानंतर युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी स्वतः गोडाऊनच्या बांधकामाची प्रत्यक्ष पाहणी करून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे पाहिले.
वाढवणा हीच गाव आहे.
सिमेंट बरोबर नाही, तसेच विटा देखील अत्यंत कमी दर्जाच्या वापरल्या आहेत. चार इंचामध्ये भिंतीचे काम केले जात आहे, ही शोकांतिका आहे. शासनाचा पैसा अशा पद्धतीने वाया जात असेल तर वाढवणा येथील ग्रामस्थ कधीही सहन करणार नाही. अशा बोगस आणि निकृष्ट दर्जाच्या अत्यंत संथ गतीने चालू असलेल्या कामाबद्दल संपूर्ण वाढवणा परिसरातून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात असल्याची खंत युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी व्यक्त केली. शासनाच्या वतीने यापूर्वी वाढवणा येथे मोठे गोडाऊन बांधलेले होते. दगडी बांधकामामध्ये अत्यंत दर्जेदार असे गोडाऊन तब्बल शंभर वर्ष व्यवस्थित टिकून होते. मात्र हे नुसते बांधकाम सुरू झाले तर तकलादूपणामुळे बांधकामाची पूर्ण बांधणी होण्यापूर्वीच विटा गळून पड पडू लागले आहेत. तसेच सिमेंटऐवजी माती आणि चुना वापरला जात असल्याची खंत ही या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी दरम्यान ग्रामस्थांनी आणि स्वप्नील अण्णा जाधव यांनी व्यक्त केली. याप्रसंगी वाढवणा गावचे माजी सरपंच तथा उदगीर पंचायत समितीचे सभापतीचे पती शिवाजी हाडे हे देखील घटनास्थळी उपस्थित राहून कामाचा दर्जा अत्यंत खालावलेला असल्याचे त्यांनी पाहिले आहे. त्यांनी देखील या निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
चांगला केला नाही. बऱ्याच काही कार्यकर्ते गुजरात गेले, त्यांनी असलं चलत राहते असं म्हणले त्यांनी. आता चलत राहते म्हणलं तर मग आमचं गावातले लोकांचे हातं काय आमचे ह्याच्यात गेलेले नाहीत आणि आम्ही गावच्यासाठी काही करायला तयार आहोत. त्याच्यामुळं आम्ही बघणार काय दिवस की कसं होतं आहे काम काय नाही. त्याच्यानंतर आम्ही गावकरी उतरून रस्त्यावर उतरून त्यांना काम करू देणार नाही ना काहीच नाही. एस्टिमेट समोर ठेवावं आणि काम दाखवावं आणि काम करा.
गावातील इतरही उपस्थित स्त्री पुरुषांनी तीव्र शब्दात अशा बोगस आणि बनावट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. शासनाचा पैसा म्हणजे जनतेच्या विविध टॅक्समधून जमा झालेला पैसा आहे. याचाच अर्थ अप्रत्यक्षपणे जनतेच्या पैशाचा असा गैरवापर होत असेल तर जनतेने ते सहन करू नये. संबंधित अधिकाऱ्याला समोर बोलावून प्रत्यक्ष कामाची पाहणी करण्यास सांगावे, तसेच दर्जेदार काम करून घ्यावे असेही आवाहन स्वप्नील अण्णा जाधव यांनी केले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज, नागनाथ ससाणे, लातूर. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.